हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितला, मस्तपैकी नानखुर्द्याला गेलेलो होतो आम्ही सगळे आणि तिथं देवाला छान मंदिरामध्ये ओटी झाली, अक्काकडे जेवण झालं आणि त्याच्यानंतर आता आम्ही घरी आलो इकडं आणि अजून कल्याणी यायची बाकी होती आणि ती तोपर्यंत आम्हाला इकडं गावात थोडंसं काम होतं. तशी कल्याणीची शॉपिंग झाली होती, कारण लक्ष्मीपूजनासाठी आईने तिला तिच्या चॉईसच्या साड्या वगैरे काय असेल ते घेऊन दिलं होतं आणि आम्ही पण आम्हाला छोट्या मोठ्या काहीतरी गोष्टी घ्यायच्या होत्या, त्याच्यासाठी इकडं आलो होतो गावात. तर म्हटलं चला एक फेरफटका. कसं असतं ना, आपण इकडं घेत असतो तरी पण आहे ना, माहेरी आल्यानंतर माहेरच्या जे आपले लहानपणापासूनचे पाहत आलेले दुकानं असतात किंवा काय जिथं आपण लहानपणापासून काही वस्तू घेत आण वगैरे मोठे झालेलो असतो ना, तर तिथं आपल्याला गेल्याशिवाय पाहिल्याशिवाय असं मन भरत नाही. तर म्हटलं चला एक फेरफटका मारून येऊ. असं विशेष घ्यायचं होतं असं काही नव्हतं, फक्त कृष्णाला ना किट्टूचा ड्रेस आवडला होता. मग ती म्हणत होती म्हणे मम्मी मला सेम तसा ड्रेस घेऊन दे. तर म्हटलं चल तो ड्रेस बघू. मग रस्त्याने जाताना बांगड्यांचं दुकान लागलं, म्हटलं चला डेली यूजसाठी बांगड्या घेऊन घेऊ. आणि त्याच्यानंतर मग इकडं आलो आम्ही आणि ह्या शॉपवरून मी ना गाऊन घेतलेले होते मागे आणि ते गाऊन माझ्या म्हणजे आपल्या इथं अमळनेरच्या काही ताईंना आवडलेले होते. मग ते म्हटले की सेम तसे आणून द्या म्हणे. तर या दादांना कधीच सांगत होतो की तसे सेम आणून द्या, पण मग त्यांनाही मिळत नव्हते. मग म्हटलं त्या पॅटर्नमधले थोडेसे चेंज आहेत पण मग आहेत, तर म्हटलं आता हे चार पाच पीस जेवढे होते त्यांच्याकडे तेवढे मी घेतले आणि ताईला पण मग शूज वगैरे काय जे घ्यायचं होतं तसं ते घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आता निघतो पुढे. मग आम्हाला असं वाटलं, म्हटलं चला आलो आहे गावात तर साड्या पण बघून घेऊ. तर त्याच्यानंतर आम्ही आलो साडीच्या दुकानावर.
हां, आधी वापरली तू असे. आता आलोय आम्ही इकडं दुकानात साड्या घेण्यासाठी आणि साड्या भरपूर साऱ्या अशाच आहेत की ज्या माझ्याकडे आहेत, ताईकडे पण आहेत आणि आईकडे पण आहेत. <laughs> कारण आता मागेच भावाचं लग्न झालं ना, त्या पिरियडमध्ये आता पाती ती साडी ट्राय करते. मागे भावाचं लग्न झालं ना, तर त्यावेळेला घेतलेल्या आहेत ना बऱ्याचशा साड्या, तर तुम्ही पाहिलेल्या पण नाही आहेत म्हणजे, पण मग त्याच पॅटर्नमधल्या आहेत, त्याच्यामुळे थोडंसं बघू आता नवीन पॅटर्न जर काही कुठल्या साडीचं दिसलं तर मग ते आम्ही घेतो.
ही खालची दाखव ऑरेंज कलरची ती.
बांधणीमध्ये आहे. लेनियम सिल्कची साडी आहे.
गुड.
दाखवू ते टांग ना अंगावर.
बघ ग.
ही पण छान आहे.
वाले
हे पण हे पण छान आहे.
हे पण मस्त.
डिफरेंट डिफरेंट वाले आहेत ना, डिझाईन भेटेल अलग.
अरे, हे दोन्ही साड्या आवडल्यात मला.
याच्यात बी कलर आहे, याच्यात बी डिझाईन आहे.
हम्म. पाचशे पंच्याहत्तर,
याच्यात कोणते कलर आहे दाखव बरं.
हॅलो.
सहाशे.
काय ग?
त्याच्यात कलर आहे का दादा?
मग.
हम्म.
ती बघू दे तुमच्या पायाजवळची.
असं वाटतं मला. फोन लावून बघा ना.
हो हो, तेराशे पंच्याऐंशी.
नाही ना, मी पण कालच आली, कालच संध्याकाळी.
पण अशी माझी वाईन कलरची आहे ग, पण शामुदाराच्या लग्नाला घेतलेली.
हा
कलर वेगळा आहे फक्त.
हा, हो हो, लावून बघा चालेल.
तेराशे पन्नास.
नाही तर यांच्या याच्यावर लाग बहुतेक.
मेहंदीला मस्त आहे, मेहंदीला घालायला.
हा.
अशी तुझी आहे ना गुडीताई?
हम्म.
सेम अशी गुडीताईची बाराशे पंचावन्न. तर आता आलो आम्ही साडेसात वाजता घरी आणि बसलो इथं जरा.
काही नाही. ते भांडे पडू.
आणि विकी पण, आई गुडीताई पण बसली.
मागे पुढची सेल निघालेली ना त्या दिवशी मला.
तुम्ही विचारत होते ना तुझी बहीण म्हणे यावेळेला दिसली नाही, तर ती आली होती दोन दिवस आधी राहिली, परत तिचा मेकअप आला होता पार्लरचा.
हम्म, बड़ी बहन है वो, कैमरे के सामने नहीं आती.
<laughs>
माँ की जैसी.
My life my rule. Vicky दादा.
माँ के जैसी है, बड़ी बहन है वो, ज्यादा कैमरे के सामने नहीं आती. <laughs> तर तिचा मेकअप होता त्याच्यामुळे ती पुन्हा गेली होती एक दिवसासाठी आणि आता परत आली आहे.
मग काय
आणि आई पा काय करते मी तुम्हाला दाखवते.
पहिले दिसायला
हे पा
काय देऊ? ते कोलथाई.
हे पा हे शेंदडीची भाजी आहे.
आणि काय परत विकून द्यायला का होतं तुम्हाला डेअरीवाल्यांना? जशा तशाच नाही होत तुम्ही पिशा.
हा ना.
आई आज तुझ्या हाताची दमदार अशी शेंदडीची भाजी आहे आमच्या
खालून काप ना ग त्याला.
आणि वहिनी, तुमच्या हाताची आज दमदार अशी खिचडी खाणार.
खानदेशमध्ये. हे पा अशी.
काय रे लाडू?
आणि इकडे कल्याणी.
कल्याणी, लाडू देऊन दे ग बाई.
कल्याणी काय करते तू आता?
काही नाही, अं, काय करते मग?
दूध काढू. आता भाकरी बनवते.
करते साधन.
स्वयंपाक करते. विकी दादा त्यांच्यासाठी खिचडी टाकते.
खिचडी का आज तुझ्या हाताची? बरं, कल्याणीच्या हाताची खिचडी आहे आणि इकडं
धन्यवाद, धन्यवाद मंडळ, खूप खूप आभार.
मी खिचडी कधी, शेंदड्याची भाजी कधी.
आईच्या हाताची शेंदडीची भाजी आहे इकडं. आणि हा श्री आहे बरं का, माझ्या बहिणीचा
अरे भाऊ.
हा बघा.
मुलगा श्री. ए श्री, हाय कर सगळ्यांना.
श्री, हाय कर, हाय कर.
आणि ही ना शेंदडीची भाजी जी ना आमच्याकडचे
आई, आई,
जाऊ
khaneshi लोकांना सगळ्यांना
लाडूचे
दे, जाऊ दे.
माहितीच असेल, कारण ते ना अशी कडवट असतात ते शेंदड्या आणि ह्या दिवसांमध्येच मिळतात आणि त्यांची भाजी असते मस्त चवळी टाकून.
दोनच आहे तिथं. हा.
तर रेसिपी शक्य झालं तर शेअर करेल तुमच्यासोबत. तर आणलं आहे आम्ही काय काय शॉपिंग केलं आहे ते पुढच्या एका व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला.
काय ग, यार का लाडू काय
शॉपिंग म्हणजे स्वतःसाठी काही केली नाही आहे, पण घेतलं आहे काही वस्तू.
काही ठेव तिथून काढला तिथं पॅक करता काय?
ठीक आहे, चला मग.
अय
इकडं लसूण जिऱ्याची फोडणी दिली आहे.
काय रे, काय काय काय
मी म्हटलं गुन्ह्यात
बोलला प्रीती काय
आता पहा इकडं मस्तपैकी लसूण जिऱ्याची फोडणी दिली आणि त्याच्यानंतर आहे ना मस्तपैकी कापलेली धुतलेली शेंदडी त्याच्यात टाकून घेतली आणि मस्तपैकी मग चटणी हळद मीठ असं टाकलं आईने.
ए पोरगी
आणि आता हे हां हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे टाकून घेतलं इकडं पहा.
तिला सांगू त्याला बोलवलं नाही
आता छानपैकी परतून घेतलं ते, मस्त कलसून घेतलेलं आहे.
ते म्हणते आम आमचं बघितलं तुम्हाला आवडत नाही.
आणि हे पहा इकडं यांच्या नणद भाऊजाई दिराच्या चालू आहेत गप्पा छानपैकी. रात्री पण आपण मस्त गप्पा मारल्या ना, किती वाजले होते आपल्याला?
काय ना? हो खूप वाजले होते आणि त्याच्यानंतर सकाळी लवकर बी उठावं लागलं होतं आपल्याला.
हा रात्री पण एक दोन वाजून गेला होता आम्हाला आणि सकाळी अजून चार वाजता सुटलो होतो.
आणि बिना आंघोळीचे पण गेलो होतो आम्ही चौथीला.
नाही का बाई, आंघोळ करून गेले होते का?
कोण गेलो तुम्ही नाव? हा विकी दादा, विकी दादा काल रात्री आंघोळ केली ठेवली.
नाही सगळेजण.
मी पण काल रात्री आंघोळ करून झोपलेली, तुला काय माहिती.
शेतातून आलो आणि लगेच आंघोळ केली होती मी.
आता छान परतून झालंय, पाणी टाकते आई आता मस्त गरम केलेलं.
तुम्हाला माहिती होतं.
आणि ही आहे मस्त गावरान चवळी.
आज नाही का तुमच्या कोणत्या मैत्रिणी, आज नाही का तुमच्या कोणत्या मैत्रिणीचा बर्थडे?
तर आता चवळी याच्यामध्ये आपण टाकून घ्यायची आहे.
ते ते मिक्स करून टाकले.
नाही ग बाई, या एकच भेटला तो बी तुझ्या मापाचा होता.
मला काय माहिती.
हा.
बघ ग. काय प्रीती
आणि चवीनुसार मग मीठ टाकून घेतलं.
सगळे खाऊन घेणार जाऊ दे.
हा
आता झाकण लावून किती शिट्ट्या घेशील आई तू?
चवळी शिजेपर्यंत.
मला म्हटलं होतं तरी तो ड्रेस पाहिजे कपडे पाहिजे बुवा.
हां, म्हणजे साधारण तरी तीन चार शिट्ट्या घेशील ना? आता झाकण लावून घेऊ कुकरचं आणि तीन चार शिट्ट्या होऊन जाऊ देऊ,
बड्डे चालला का मग?
आर्याचा ड्रेस तर भेटला नाही.
मग दाखवते तुम्हाला पूर्ण भाजी शिजल्यावर.
मग दोन तीन ठिकाणी फिरलो पण काही नाही, काही भेटले नाही.
आणि हे क्रिशासाठी मी ना ड्रेस आणला आहे, तर मग तिला दाखवते आणि तिची रिॲक्शन पण तुमच्यासोबत शेअर करते. बेटा ड्रेस तुझ्यासाठी
मला घेऊन पाहिजे होता.
काय हा
मी किट्टू बघितला का मला खूप आवडून गेला.
ट्राय करून दाखव ना.
मला नाही आणलं. अरे मला ड्रेस
अरे
आता काय फायदा भाई एवढं सांगून.
भेटला.
तुला तिथं घेतले नाही का आपण ते रिलायन्स मॉलमध्ये घेतले नाही का आता?
पोरगी बोलली आई, पोरगी गोपाल
घेतले की नाही? ट्राय करून दाखव ना बेटा, आवडला का?
हा उद्या घाल.
देखी ना दामना
नाही ना, आता घालून दाखवून, ट्राय करून दाखव ना.
छान आहे ना.
बरं ठीक आहे, उद्या उद्या घालशील मग सकाळपासून. हां, आई आहे ना पदयात्रेला जाणार आहे पायीवारीसाठी पंधरा दिवसासाठी. का गे? पंधरा दिवसासाठी जाते आणि त्याच्यासाठी कशी तयारी करते आई, आईने कशी बॅग शिवलेली घरच्या घरी किंवा काय आहे ते तुम्हाला मी दाखवते.
व्हिडिओ
बोल नको ते व्हिडिओ.
हां, म्हणजे काहीतरी बॅग कशी पॅक करते आई, पंधरा दिवसासाठी काय काय घेते. आणि ही बॅग आधी दाखवून दे आई तू सगळ्यांना.
काय काय
ही घरी शिवली ना तू?
हा.
आणि तिला कुठं काय म्हणजे अशी लांबट शिवलेली आहे बुवा.
असं हा कॉटनचा कापड आहे तो, पण त्याला मध्ये ती मटेरियलची गोणी लावलेली आहे.
हां हां. तो पसारा इग्नोर करा, कारण उद्या आम्ही निघतोय, आमच्या बॅगा पडलेल्या आहे.
पॅन्ट
हे आईचं साहित्य हे सगळं ठेवायचं आहे त्याच्या बॅगेमध्ये, तर ते आहे. किती पंधरा दिवसाची नाही?
का बरं तुझं मोबाईलचं चार्जर असं बंद चालू का होतंय?
किती चार साड्या घेतल्या का?
हा ना रे भाऊ, खाऊ का मला.
हो, चार साड्या घेतल्या.
अरे बाई, पटकन कर ना, जेवण कर ना, मला बहुत झोप लागते ना.
का बर?
झोपून राहा ना मग, तू झोप लागते तर
मी उठवून गेल तुला.
जा झोपून राहा.
उठत नाही ग बाई ते झोपेत.
आता ह्या कॅरी बॅगमध्ये आधी साड्या ठेवून घेतल्या आईने, आणि हे इथं काय काय वस्तू आहे ते आधी दाखवून दे आई, मग ठेवशील.
नाही का, हे साड्या ठेवल्या, ही पट्टी खाली टाकायला, हे कागद असतो.
हम्म. आईन त्यांचा मुक्काम कुठं पण असतो, म्हणजे मी पण केलेला आहे तीन चार पदयात्रा.
पत्रिका पत्रिका टाकून द्यायची.
हां, मी पत्रिका दाखवेल तसं. तर हे अशा सगळ्या वस्तू आई ठेवते. हे मटेरियलच्या गोणीचं जे आहे ना बनवलेलं आहे कलतान, तर ते पण लागेल आईला, कारण त्यांचं बऱ्याच ठिकाणी मुक्काम जो असतो ना तो असं शेतात वगैरे पण असतो काही वेळेला, किंवा मग मंदिराच्या बाहेर जो मोकळा परिसर असतो तिथं पण असतो. आणि प्रत्येक ठिकाणी सभागृह भेटतो किंवा मग काही खोल्या वगैरे भेटतात असं नसतं. तर मग हे असं घेतलेलं असतं आईने सोबत, ते खाली आधी टाकते आणि त्याच्यावर ही जी पट्टी आहे ना तर ही पट्टी टाकते आई, आणि मग असं ते झोपतात.
तुषाही सांडशी ठेवलं का?
हा डबा असतो सोबत, तिथं त्यांना पाळं मिळतं. आणि याच्यामध्ये हां
हे बाबांसाठी लाडू घेऊन चालले.
पण डबा पण घे रे तू सोबत, तुझा वाला कोणता आहे मग? हां, हे बाबांसाठी, मोठ्या बाबांसाठी वगैरे घेऊन चालली आई लाडू, आपले मोठे मोठे बाबा असतात पदयात्रेमध्ये त्यांच्यासाठी.
म्हणतो बाबा मोठे मोठे
हां, मोठे मोठे म्हणजे महंत, <laughs> मोठे महंत बाबा असतात ना त्यांच्यासाठी. आणि हा हा जो डबा आहे ना तर याच्यामध्ये पाळं भेटतं, म्हणजे जे काही जेवणासाठी.
जेवणा पदार्थ,
हां सांग तू.
जेवणासाठी भेटणारे पदार्थ त्याच्यामध्ये घेतो आम्ही.
हां, पंगत वगैरे दिलेली असते ना कोणी पण, जे काही असेल जेवणाला तर ते त्याच्यामध्ये घ्यायला जातात.
प्रत्येकाने प्रत्येक जण ज्याचे त्याचे भांडे घेत असतो.
हां, ज्याचे त्याचे असे भांडे आणलेले असतात, लाईनीप्रमाणे उभे राहतात आणि मग तिथं ते भेटतं. आणि मी पण केलेले आहेत लग्नाआधी माझ्या, पण त्या भागात चाललेली आहे, किती दिवसासाठी आहे, रोजचं किती किलोमीटर अंतर आई चालणार आहे, तर ती पत्रिका मी तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमध्ये शेवटी शेअर करणार आहे, तर बघाल. आणि पा इकडं चालू आहे बॅग भरायचं, तिकडं ताई पण आहे, बॅग भरू लागते आईला. आणि तिच्या डोळ्यामध्ये तुम्हाला झोप दिसत असेल किती. <laughs> आणि ही एवढी बॅग काही धरून चालावं लागत नाही. ही बॅग आहे ना स्पेशल गाडी असते ना,
ट्रका असतात, ट्रका गाड्या केलेल्या असतात सामान ठेवायला.
हां, सामान ठेवायला ह्या बॅगा ठेवण्यासाठी ट्रक असतात मोठ्या दोन तीन, आणि त्याच्यामध्ये हा सगळा सामान असतो. रोज रात्री तर ही पिशवी त्यांना मिळते आणि पुन्हा सकाळी आपलं जे अंथरूण वगैरे सगळं त्याच्यात ठेवून, रोजचे कपडे जे काय असेल ते सगळं ठेवून त्या पुन्हा ट्रकमध्ये जातात आणि ते ट्रक आपल्यासोबत येत असतात म्हणजे. आणि ह्या पायी चालतात. आणि यांच्यासोबत आहे ना एक पिशवी असते. त्या पिशवीत काय काय असतं आई तुझं?
पिशवीमध्ये विडा पानांचा डबा, पानं आणलं ते माझे पानं.
म्हणजे दिवसभरात त्यांना जे लागेल ते विडावसर असतं. हा जो तुम्हाला पाळं घेण्याचा डबा सांगितला तो, रुमाल वगैरे किंवा मग पान सुपारी नारळ विडा असं सगळं त्या पिशवीमध्ये लागणारं असतं साहित्य. ही पिशवी घेणार आहे आईवर. ही हँड पर्स म्हणून वरच्यावर राहणार आहे ही पिशवी. आणि तिच्यात आता हे वाती वगैरे.
हे रोजच्या तयारीसाठी जे
आणि ही
साबण घेतला नाही ना, साबण पाहिलं नाही.
आणि ही पाही छोटीशी पर्स आहे, हिच्यात मग टिकली कंगवा वगैरे असं जे साहित्य वरच्यावर लागणारं असं राहणार आहे इकडं.
का बाई त्या बाया गेल्या का मग का तिथं सोबतच होते?
इकडं ह्या वाती आहेत.
शोभा मावशी.
मंदिरात मंदिरात दिव्यांमध्ये टाकायला तेल.
हां, हे पा इकडं आहे ना ह्या आईने मस्तपैकी तुपात भिजवून वाती करून घेतलेल्या आहेत.
त्याला काही रबर बिगर असेल तर सांग.
नाही, दुसऱ्या याच्यात टाकते ना.
हे पहा, म्हणजे प्रत्येक मंदिरात गेली की तिथं अशी फुलवात लावून घ्यायची असं आहे.
रबर घे भाऊ, असं लगेच काट मारायपेक्षा लगेच रबर गुंडाळता येईल ना तुला.
ह्या पहा, ह्या इतक्या ह्या सुपाऱ्या आणलेल्या आहेत.
पानं
हे इकडं एवढे हे विड्याचे पानं आणलेले आहेत. आणि आई हे जास्त दिवस पानं टिकावे यासाठी तू काय करशील ते पण सांगशील हा सगळ्यांना.
डब्यामध्ये पॅक ठेवेल मी त्यांना.
हो का? हे तेल आहे.
देवपूजा वाले नाही का?
अ?
देवपूजेसाठी.
नाही,
हे पानं कसे ठेवशील तू?
डब्यामध्ये पॅक करून ठेवते. अर्धे पानं तिथं ठेवून दे कापडमध्ये गुंडाळून, आणि बाकीचे जवळ ठेवेल रोजच्या वापरण्यासाठी.
कापडमध्ये? हां हां, बाकीचे एकदम पॅक करून कापडमध्ये गुंडाळून ठेवून दिला आहे आणि डब्यामध्ये ठेवून दिला. ही दोरी कशासाठी?
एखाद्या ठिकाणी कुठे आंघोळी वगैरे केले मग झाडाला वगैरे कपडे बांध कपड्यांसाठी कपडे सुकवायचे किंवा बांधून घ्यायचे झाडाला,
हां, कपडे सुकण्यासाठी किंवा आंघोळी वगैरे कुठं करण्यासाठी, झाडाला बांधून घेण्यासाठी.
सोबत राहू द्यायची, नाही तर मग हे झोला बांधायला पण काम कामात येते.
हम्म हम्म. याच्यात काय?
ही तेलाची बाटली ठेवायची त्याच्यामध्ये.
हां, हे कापड कशासाठी? तेलाचं ओघळ पुसण्यासाठी, हाती धरणं काही पुसण्यासाठी लागलं की. <laughs> पंधरा दिवसाचा संसार तुझा एवढ्या बॅगेमध्ये मग. हा,
हम्म.
असे.
इथं सगळ्या हो चेन
आणि आता मी तुम्हाला दाखवते की आईची पदयात्रा कुठून सुरू होणार आहे आणि कुठं संपणार आहे. तर हे पहा, याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. मी तुम्हाला एक छोटासा
फोटो फोटो बंद.
हां फोटो टाकून देते. काय तर एक फोटो किंवा असं छोटासा व्हिडिओ क्लिप तुम्हाला ॲड करते मी व्हिडिओमध्ये. आणि किती पदयात्रा आहे तुझी?
मला काही आठवत नाही, मध्ये मध्ये गॅप झाला आहे, तेरा चौदा झाले असतील.
तेरा चौदा. हो का? कितव्या वर्षापासून जाते तू अशी?
मी दोन हजारपासून.
हां, प्रत
पहिल्या पदयात्रेला विकी फक्त चार वर्षाचा होता.
हां का? <laughs> जो लहान भाऊ आहे ना आपला विकी, तो चार वर्षाचा होता जेव्हा आई पहिली पदयात्रेला गेली होती. मग तो चालायचा का?
नाही ग, कडेवर धरायची मी त्याला, कधी कडेवर धरायची तर कधी पायी चालायचं.
हां.
पुढच्या वर्षी जम्मू तावीला आहे आमची पदयात्रा.
जम्मू काश्मीरमध्ये?
हो,
बापरे.
मी जाणार आहे.
मागच्या दोन वर्षाला देहराडूनला होती.
मी जाईलच.
डेहराडूनला होती. गेली होती तू?
हा, दिल्ली, कुरुक्षेत्र, देहराडून.
हां हां हां, तू गेली होती ना तेव्हा? आबा पण आले होते ना तेव्हा? चल गुढी ते दाखवतो सगळ्यांना. अडोतीसावी पदयात्रा ही आणि कोळगाववरून सुरू होते. मग चकलांबा, भेटीचा वड, मिरी, सोनई, नेवासा, छिन्नपाप गुंफा.
भेटीचा नेवासा.
तर हे पा, हे सगळं लिहिलेलं आहे.
हो.
हां, तर इथं किलोमीटर पण असतं ना बा. तर आजच्या दिवशी नऊ किलोमीटर आहे समजा. अकरा तारखेला चौदा किलोमीटर आहे. त्याच्यानंतर बारा तारखेला लाळ जळगाव आहे आणि सोळा किलोमीटर आहे.
सोळा.
मुक्कामाचं ठिकाण पण लिहिलेलं असतं, म्हणजे ज्यांना कुणाला मध्ये यायचं असेल ते डायरेक्ट इथं मुक्कामाच्या ठिकाणाला येऊ शकता आणि त्या तारखेपासून त्यांची पदयात्रा सुरू होऊ शकते असं. आणि त्याच्यानंतर पुढचं जे आहे ना ते आहे किती ग?
पंधरा किलोमीटर.
पंधरा किलोमीटर. असे सगळे नावं दिलेले आहे. इथं बारा किलोमीटर आहे, इथं पंधरा, इथं चौदा.
पंधरा, चौदा.
सोडा.
समाप्ती कुठे आहे बघ बरं.
आमची डोमेग्रामला.
डोमेग्रामला आहे का कुठं? सतरा किलोमीटर आहे कुठं किती.
छिन्न छिन्नपाप गुंफा.
आणि शनिवार दिनांक तेवीस तारखेला दोन वाजता समाप्ती समजा.
तेवीस.
संध्याकाळी चार वाजता सामूहिक प्रायश्चित विधी, प्रायश्चित्त होणार आहे संध्याकाळी चार वाजता.
काय चिपतो म्हणजे?
प्रायश्चित्त म्हणजे आता माझ्यापासून समजा का काही तू सांग, माझ्यापेक्षा तुला चांगलं सांगता येईल. <laughs>
प्रायचित म्हणजे आपण आता पंधरा दिवस पदयात्रा केल्यानंतर जर आपण कुठे साधू संतांच्या पट्टीला पाय लागला असेल, कोणाला काहीतरी उचनीच बोललं गेलं असेल, काही कमी जास्त रागात कोणावर रागवलं असेल, कोणाविषयी मनात द्वेष घेतला असेल, या सगळ्या प गोष्टींचं प्रायश्चित म्हणजे आपण क्षमा मागणे देवाजवळ.
हां हां शेवटच्या दिवशी रडून वगैरे देवाला क्षमा मागायची, प्रार्थना करायची.
हो, हां, प्रार्थना कर प्रार्थना करून त्या देवाजवळ क्षमा मागायची.
हम्म.
देवाला सांगायचं माझ्याकडून जे काही घडलं असेल चुकून त्याची मला क्षमा करा. मग ते तिथलं तिथपर्यंत झालेले दोष तिथं देव आपले सहाय्य करतात.
हम्म.
तुझ्यासोबत घेऊन जा.
आई रडता पण का लोक तिथं?
तिथं या बॅग.
हो ग, आपल्याला आपोआप रडू येतं तिथे ना गे प्रायश्चित करताना.
हो हो, बाबा एवढे रडून रडून सांगतात प्रायचितमध्ये शब्द.
हम्म.
ते शब्द बोलताना आपल्याला पण दंडवत करताना आपोआप रडू येतं.
मी पण केलाय ना का गे?
हो.
माय किती चार झालाय वाटतं ना बोनस पदयात्रा धरून.
हं.
काय कोणच?
चार पायी पाययात्रा झाल्या माझ्या चार.
चार
तेव्हा तर हे तरी चौदा दिवसाची आहे का गे?
हो हो ना.
ते तर महिन्याची होती, एक महिन्याची.
महिन्याचे.
महिन्याचे पण राहतात.
तुझी नाही झाली एक पण वारी. चल आपण जाऊ पुढच्या वर्षी जम्मू काश्मीरला गुड्डी. बरं तुला एक कमेंट होती, त्या ताई म्हणे तुमची बहीण नाही आली का, मला आवडते म्हणे तुमची बहीण. तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि अशी आता आईची ही सगळी तयारी चालू आहे आणि सकाळी लवकर उठून लवकर परत सगळं आवरून डबा वगैरे बांधून आईला निघायचं आहे आणि जे ठिकाण दिलेलं आहे तिथं सगळ्यांना जमायचं आहे, तिथून मग आई त्यांची पदयात्रा निघणार आहे. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, मग तुम्हाला दाखवते मी कसं आई निघाली का केव्हा निघाली वगैरे ते. तर व्हिडिओ पाहत राहा, आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.